जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आता आपण पेंढारकर महाविद्यालयाच्या गेटवर उभे आहोत. सध्या संपूर्ण कॉलेजमध्ये शुकशुकाट आहे, परंतु या पेंढारकर महाविद्यालयावरती आता अखेर प्रशासकाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सेव्ह पेंढारकर मोहिमेअंतर्गत प्राचार्य आणि माजी विद्यार्थ्यांनी एक आंदोलन छेडलं होतं गेली दहा महिने. या आंदोलनाला आता यश आलं असून राज्य सरकारने, शिक्षण विभागाने अखेर या पेंढारकर महाविद्यालयावरती प्रशासक नियुक्त केलेला आहे. हा प्रशासक तीन वर्षासाठी असणार असून आता प्रशासा या पेंढारकर महाविद्यालयाचा कारभार संपूर्णपणे प्रशासनाच्या ताब्यामध्ये गेलेला आहे. या संस्थे ही जी डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळ ही संस्था आहे, याचे जे विद्यमान अध्यक्ष आहेत प्रभाकर देसाई यांच्या जो मनमानी कारभार चालू होता त्या कारभाराला विरोध म्हणून दहा महिन्यांपूर्वी एक मोठं आज आंदोलन छेडण्यात आलं होतं. या आंदोलनामागची पार्श्वभूमी अशी होती की हे कॉलेज जे aided college आहे, अनुदानित आहे, त्याला विना अनुदानित तत्वावरती चालवण्याचा घाट या प्रशा ज्या देसाई यांनी चालवला होता, त्यासाठी शिक्षकांची मोठ्या प्रमाणावर भरती पण केली होती आणि जे अनुदानित शिक्षक आहेत, प्राचार्य आहेत, त्यांना त्यांनी ब एका ठिकाणी कोंडून बसवून त्यांच्यावरती एक प्रकारे अन्याय केला होता. या अन्यायाला दाद मागण्यासाठी म्हणून सर्व लोकप्रतिनिधी, प्रशासन, राज्य सरकार यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर आंदोलन करा छेडण्यात आलं होतं. वेळप्रसंगी न्यायालयाचे दरवाजे पण ठोठवण्यात आले होते. नमस्कार, आता आपण पेंढारकर महाविद्यालयाच्या आवारात आहोत. आपल्यासोबत आहेत डॉक्टर विजय नारखेडे सर आणि हे सहसंचालक आहेत शिक्षण विभागाचे. आता सरांनी या पेंढारकर महाविद्यालयाचा प्रशासकीय ताबा घेतला आहे. तर सर, जनवाणीच्या वतीने मला असं विचारायचं आहे की नेमकी आता तुमची भूमिका काय असणार आहे आणि यामागचं प्रशासनाचं धोरण काय होतं ताब्यात घेण्यासाठी?
प्रशासनाचं धोरण होतं, आम्ही इथले काही ऑब्झर्वेशन्स मांडले होते की पूर्णतः या व्यवस्थापनानं काय केलं होतं या ठिकाणी की पूर्णतः हे विना अनुदानित करायचं, अनुदानित महाविद्यालय विना अनुदानित पूर्णपणे करायचं, हे अनुदानाच्या आमच्या सूत्राला एक छेद देणारी बाब होती, शासनाच्या ध्येय धोरणाशी विसंगत होती. तर इथं मी मागे आलो, काही ऑब्झर्वेशन्स मांडले आम्ही की इथले जे अनुदानित विभागातले प्राध्यापक आहेत त्यांना एका खोलीत बसवलं, काही किती नंबरची ती तीनशे सात रूम नंबर, शिक्षकेतर कर्मचारी होते अनुदानित विभागातले, त्यांना एका खोलीत बसवलं, त्यांना कुठेही वर्गावर जायचं नाही, काही काम करायचं नाही, फक्त आणि फक्त विना अनुदानित तत्वावरचीच लोकांची या ठिकाणी नेमणूक केली. असे काही आम्ही ऑब्झर्वेशन्स मांडले. त्या ऑब्झर्वेशनच्या अनुषंगानं प्रस्तावित केलं शासनाला की या ठिकाणी प्रशासक नियुक्त करण्यात यावा. सायमल्टेनियसली विद्यापीठानेही मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये हा निर्णय पारित करून प्रशासक बसवण्याच्या संदर्भात शासनाला शिफारस केली. बरेचसे कोर्ट केसेस होत्या, यांनी व्यवस्थापनानं शासनाच्या विरोधात कोर्ट केस केली होती या प्रशासक बसवण्याच्या विरोधात, पण त्या कोर्ट केसचा निकाल लागला. शासनानं म्हणून माझी इथं प्रशासक म्हणून नियुक्ती केली. कालच मी या ठिकाणी चार्ज घेतला. दैनंदिन शैक्षणिक प्रशासकीय कामकाज हे सुरळीत चालावं या उद्देशानं प्रशासकाची या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे माझी. आजच मी या ठिकाणी सर्व प्राध्यापकांची, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची मीटिंग घेतली, सभा घेतली, त्यांना कामाचं वाटप केलं की ज्यांना एका खोलीत बसवून ठेवलं होतं त्यांना सांगितलं की नाही, तुम्हाला या ठिकाणी आता कामं करायची आहेत, तुमची शैक्षणिक कामं करायची आहेत, तुम्हाला प्रशासकीय कामं करायची आहेत, शिकवायची कामं करायची आहेत वर्गावर जाऊन, तुमचे जे रिसर्चेस चालू होते ते रिसर्चेस या ठिकाणी व्हायलाच पाहिजे. रिसर्च लॅब आहेत आपल्याकडे, मोठमोठे रिसर्चर प्राध्यापक आहेत या ठिकाणी, तर हे सगळं सुरळीत चालावं आज म्हणून या ठिकाणी हे सूर्यवंशी सर आहेत, डॉक्टर सूर्यवंशी यांची प्रभारी प्राचार्य म्हणून नियुक्ती केली आहे सर. आणि बाकीच्या जबाबदाऱ्या दिल्या आहे, शैक्षणिक जबाबदाऱ्या की परीक्षा समितीत कोण कोण असणार आहे, विभाग प्रमुख म्हणून कोण कोण असणार आहे या ठिकाणी, हे सर्व आता सुरळीत होईलच होईल. हा, असं माझं एक म्हणणं.
अ, सर, अ, हे जे विना अनुदानित अ, करताना अनेक शिक्षकांच्या त्यांनी अ, तात्पुरत्या नियुक्त्या आधीच्या मंडळाने केल्या होत्या, मग त्यांच्याबाबत आता काय शासनाचं धोरण असणार आहे?
त्यांच्या बाबत म्हणजे त्यांच्या काही कायमस्वरूपी नेमणुका नसतात सर. त्या नेमणुका एका विशिष्ट कालावधीसाठी, शैक्षणिक वर्षासाठी नियुक्त्या असतात. त्या शैक्षणिक वर्ष संपलं म्हणजे त्यांच्या नियुक्त्या आपोआप संपुष्टात येतात. अशा प्रकारच्या त्यांच्या ऑर्डर्स आहेत. आम्हाला गरज भासली आहेत आमच्याकडे विना अनुदानित विभाग आहेतच, बी एम एस आहे, बी बी ए आहे, B S C I T आहे, ह्याला तो लागणारच आहे स्टाफ आम्हाला. म्हणजे असं नाही की त्यांना आम्ही काही वाऱ्यावर सोडणार आहे, पण ह्या बेसिकली ज्या अनुदानित विभागातले लोक आहेत यांनी पूर्ण कार्यभार घ्यायचा आणि शिल्लक कार्यभार मग आम्ही तिथं तासिका तत्वावर लोकांची नेमणूक करू किंवा काही विना अनुदानित विभागात नेमणूक करू.
सर, हा कालावधी तीन वर्षाचा आहे असं ऐकलंय, तर अ, हा कालावधी ही संपूर्ण जी अ, यंत्रणा सुरळीत करण्यासाठीचा तुम्हाला अ, पुरेसा वाटतो?
नाही आहे ना, पुरेसा आहे कालावधी. व्यवस्थापन कायद्यात हे मांडलेलं आहे सर की हा कालावधी तीन वर्षाचा प्रशासकाचा कालावधी असतो हा.
अ, परंतु आधी हा संपूर्ण जो कारभार एकूणच ह्या जे प्रभाकर देसाई होते त्यांच्या विरोधात एक मोठं आंदोलन, हे आजचं आंदोलन नाही आहे, ह्याच्या आधी पण बरीच आंदोलनं झाली होती, अ, तेव्हा पण शासन दरबारी भरपूर निर्णय घेण्याचे प- प्रकार झाले होते, परंतु आत्ता हे जरा शासनाने गांभीर्याने घेऊन केलेलं आहे. तर एकूण हा जो सगळा कारभार कॉ- कॉलेजचा आहे तो जो आव- एकूण सुरळीत करण्यासाठी तुम्हाला हा कालावधी योग्य इतका सफिशियंट वाटतो का?
सफिशियंट आहे, कालावधी सफिशियंट आहे हा. त्यापेक्षा कमी कालावधीत आम्ही सुरळीत करू सर. तीन वर्ष म्हणजे तीन वर्षासाठीच प्रशासक आहे, तर हा तीन वर्ष पूर्ण कालावधी नाही लागणार सर. या आम्ही महिनाभरात लोकांना सांगितलं आहे की तुम्ही आता सुट्ट्या नाही तुम्हाला, इथे येऊन तुम्ही सगळं मिटिंग घ्या, काय एन ई पीचं तुमचं काय मेजर कुठले मायनर जे व्हर्टिकल्स आहेत त्यावर तुम्ही विचारमंथन करा की नवीन वर्षाच्या या ठिकाणी सेकंड इयर थर्ड इयर जे ॲडमिशन आहेत आता त्यांच्याही कमिट्या गठीत केल्या. तर हा पूर्ण कालावधी नाही लागत सर, एक थोडक्या कालावधीत हे सगळं आम्ही रुटीनवर आणणार सर.
अ, सर, यामध्ये अ, फियांच्या बाबतचं पण अ, अ, धोरण काही असणार आहे का? की
विद्यापीठानं जी विहित केलेली फी आहे शुल्क सर, तेच शुल्क आकारण्यात येईल. विद्यापीठाने जे शुल्क विहित केलेलं आहे तेच.
कारण की सर आधी आ- इथे मेन ओरड तर ती होती की अ, अनुदानितच्या मुलांना सगळं त्यांनी विना अनुदानित तत्वावरती आणायचा प्रयत्न केला होता, भरमसाठ फिया पण आकारण्यात आल्या होत्या. त्या संदर्भात काही निर्णय तुम्ही घेणार आहात?
नाही, आता तर आम्ही विद्यापीठाने जी फी विहित केली आहे ना सर, तीच फी आकारणार आहे विद्यार्थ्यांकडून.
आता आपल्या सोबत आहेत अ, अ, प्राचार्य निळकंठ सूर्यवंशी सर. अ, यांची आता अ, pendharkar कॉलेजच्या अ, प्राचार्य म्हणून अ, प्रशासनाने सहप्राचार्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर सर, अ, काय म्हणणं आहे तुमचं?
मी आता प्राचार्य पदाचा कारभार मी हाती घेतलेला आहे. हा एकदम अकॅडमिकली चांगल्या पद्धतीनं काम करता येईल आणि विद्यार्थ्यांना चांगल्यात चांगलं शिक्षण देता येईल, हा अशी माझी भूमिका असणार.
अ, तुम्ही सुद्धा या लढ्यामध्ये सहभागी होतात का अ, याच्यामध्ये? आज मग काय वाटतंय तुम्हाला नेमकं?
काय नाही, प्रायव्हेट प्रायव्हेट केल्यानंतर फी वाढ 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 झाली असती, पण प्रायव्हेट न होता प्रशासक नेमल्यामुळे विद्यार्थ्यांची फीचे जे आहे ते विद्यापीठाच्या रूलनुसार राहील.
अ, आधीच्या जे प्राचार्य होते किंवा त्यांच्याकडे देसाईंचा ज्या क- कारभार होता अ, त्याच्यातल्या काय त्रुटी तुम्हाला आधी जाणवल्या होत्या आणि आता त्या कोणत्या नेमक्या त्रुटी तुम्ही दूर कराल?
त्रुटी तसं काही जा हे नाहीत, पण फक्त फीचंच थोडंसं हे होतं, फी जास्ती आकारायचे थोडंफार. पण आता मी अकॅडमिकली प्रभारी प्राचार्य असल्यामुळे जे विद्यापीठाची फी स्ट्रक्चर असेल त्या स्ट्रक्चरमध्ये अजिबात चेंज होणार नाही, ती फी आकारली जाईल आणि विद्यार्थ्याचं लक्ष चांगलं कॉलेजकडे वळवता येईल.
पेंढारकर महाविद्यालयावरती आता प्रशासनाची नियुक्ती झालेली आहे. या लढ्यामध्ये ज्या लोकांनी प्रामुख्याने आणि हिरारीने सहभाग घेतला असे माजी विद्यार्थी सोनू सुरवसे आपल्यासोबत आहेत, शिवाय संजय दाभाडे सर पण आपल्यासोबत आहेत. तर सुरवसे साहेब, आता कसं वाटतंय?
आज मुळात खूप अभिमानाची गोष्ट आहे. अभिमान याच्यासाठी की शासनाने ह्या निर्णय मान्य केले, पण दुःख हेही वाटतंय की दोन हजार बारा पासून जे प्रश्न प्रलंबित होते ते सरकारला तेरा वर्षानंतर जाग आली. म्हणजे ठीक आहे, आम्ही त्यांच्या कार्याचा अभिमान करतो, पण जी गोष्ट दोन हजार बारा मध्ये होणे गरजेची होती ती सरकारने तेरा वर्ष उशीर केला. ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. आमची अजून एक अशीच मागणी की तेरा वर्षात जो भोंगळ कारभार झालेला आहे, आता जे प्रशासक बसलेले आहेत माननीय डॉक्टर विजय नारखेडे साहेब यांना आमची तीच विनंती आहे की तेरा वर्षामध्ये ज्या या मंडळाने आर्थिक जे काही घोटाळे केलेले आहेत ते त्यांनी उघडकीस आणावे आणि ते समाजामध्ये लोकांना ते दाखवून द्यावे की जे भ्रष्ट मंडळ होतं, जे स्वतःला बाहेर समाजामध्ये आम्ही खूप मोठे आहोत, खूप प्रतिष्ठित आहोत असे जे सांगतायत ते किती मोठे चोर आहेत हे ह्याच्या मागचा एक उद्देश ते आपल्याला कळतील.
आता तुमचा प्रशासनावरचा जो सोबतचा लढा होता तो यशस्वी झालाय, परंतु अद्यापही जे आपलं पेंढारकरचं मंडळ शिक्षण मंडळ आहे ते तर तेच राहणार आहे. तर त्याबाबत आता तुमचा पुढचा लढा काय दिशा असणार आहे?
आज तीस एप्रिल आहे. तीस एप्रिल रोजी एकोणीसशे पंचेचाळीसला हिटलरने स्वतःला गोळ्या झाडून आत्महत्या केली होती आणि आमच्या नशिबातही तोच दिवस आलेला आहे. तीस एप्रिलला प्रशासक आमच्या कॉलेजवरती जी काही हुकुमशाही होती ती आज मुळात ती मोडली गेलेली आहे. मग आम्ही आज तीस एप्रिल म्हणजे आमच्यासाठी एक हिटलर अजून एक हिटलर आमच्यासाठी मेलेला आहे. आणि जो काय लढाई आहे ती कायमस्वरूपी आज ह्या कॉलेजला तर आम्ही महाराष्ट्रातल्या उद्या कुठल्याही कॉलेजवरती अशी परिस्थिती निर्माण झाली आहे, शाळेवर परिस्थिती अशी निर्माण झाली आहे, आम्ही save pendharkar college group हा नेहमी अग्रेसिव्ह तिथे आम्ही सगळ्यात पुढे असणार आणि हे मंडळ लवकरात लवकर कसं बरखास्त होईल याची मागणी आम्ही पाठपुरावा करून हे मंडळ देखील इथून डोंबिवलीतून नेस्तनाबूतच करून टाकू.
सर, दाभाडे सर, काय वाटतंय आता जो शिक्षकांवरती मोठ्या प्रमाणावर अन्याय करण्यात येत होता, अतिशय टॉर्चरिंग केलं जात होतं देसाईंकडनं, तर आता प्रशासक नेमलेला आहे, काय वाटतंय या एकूण लढ्याविषयी?
नाही, प्रशासक अ, म्हणजे आता हे अ, सरकारचे सरकारी आहे, सरकार आहे, तर सरकारच्या माध्यमातून प्रशासक आलेला आहे. तर निश्चितपणे अ, ज्या लोकांवर अन्याय झालेला आहे त्या लोकांना निश्चितपणे याच्यापुढे न्याय मिळेल, कारण प्रशासक हा सरकारचा माणूस असतो. आणि मला नक्की गॅरंटी आहे की विजय नरखडे साहेब अ, जे काही प्रलंबित या महाविद्यालयामध्ये काही गोष्टी अजून करायच्या आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत, ते करतील निश्चितपणे असं मला वाटते.
अ, ने- नेमकं काय काय तुम्हाला तुमच्या मागण्या आता तुम्ही त्यांच्याकडे किंवा काय मागण्या अ, आलेल्या ज्या संच-
मागण्या म्हणजे अ, जवळजवळ जे परमनंट लोक आहेत त्यांचे हेडशिप डावललेल्या होत्या, जाणून बुजून हेडशिप डावललेल्या होत्या आणि नवीन जे टेम्पररी आहे, ज्यांना अनुभव नाही आहे, अशा लोकांना त्यांनी अ, या ठिकाणी हेडशिप दिलेली होती. त्यामुळं जे सिनियर लोक आहेत त्यांच्यावर निश्चितपणे फार मोठा अ, अन्याय झालेला होता. ते तो प्रो- तो प्रॉब्लेम आता अ, नरवडे नरखडे साहेब आले त्यांच्या माध्यमातून सॉल्व्ह झालेला आहे. आणि अजूनही अ, परीक्षेची मुलांची परीक्षा मुलांकडून परीक्षेची फी घेतल्या जाते, पण त्याचं जे रिम्युनरेशन दिलं द्यायचं असतं शिक्षकांना, तीन तीन तास ते सुपरविजन करतात, ते सुद्धा अजूनपर्यंत दिलेलं नाही. जवळजवळ सात आठ दहा सात वर्षापासून ते रेम्युनरेशन तसंच्या तसं पडलेलं आहे. कुठं त्यांनी ठेवलं त्याचं बेसिकली it is corruption असं म्हणायला हरकत नाही. तर अ, तो सुद्धा मुद्दा आहे, तो सुद्धा मुद्दा ते सॉल्व्ह करतील. त्यानंतर इथल्या ज्या रिसर्च ज्या रिसर्च कराय करायसाठी ज्या रूम्स होत्या त्याला अं, काय म्हणतात, लॅब, रिसर्च लॅब, त्यासुद्धा त्यांनी सगळ्या बंद केलेल्या होत्या. त्यामुळं जे रिसर्च करणारे लोक आहेत त्या रिसर्च करणाऱ्या लोकांना परत रिसर्च करण्यासाठी त्या रूम नरव नरखडे साहेब परत अवेलेबल करून देतील. तिथे जे इन्स्ट्रुमेंट आहे ते सुद्धा अवेलेबल करून देतील आणि चांगल्या प्रकारे रिसर्च या कॉलेजला होईल आणि बरेच सारे विद्यार्थी रिसर्च करून या कॉलेजमधून बाहेर निघतील, त्याचा समाजाला निश्चितपणे फायदा होईल. सोबतच अ, जे Dombivliचं जे विद्यार्थी आहेत ज्यांना आता या प्रायव्हेटायझेशनमध्ये खूप मोठी फी भरावी लागत होती, ती त्यांना सरकारच्या नियमाप्रमाणे स्वस्त्यामध्ये एज्युकेशन त्यांचं होईल, पॅरेंटवर एवढा बोजा पडणार नाही असं मला वाटते. प्रशासक बसल्यामुळे हे सारे फायदे अ, होणार आहेत. कालपासून त्यांनी ॲक्श प्रशासक जे आहेत त्यांनी ॲक्शन सुरू केलेली आहे. निश्चितपणे सगळ्यांना जो अन्याय झालेला आहे तो दूर होईलच असं मला वाटतं. आज संध्याकाळी पाच वाजता आम्ही या ठिकाणी या विजे अ, खरं म्हणजे नऊ दहा महिने झाले जवळजवळ आमच्या आम्हाला त्रास होत आहे, भयंकर त्रास होता, आमचा अपमान होतो आहे. तर आम्ही जे लढाई लढलो तर अ, त्याचा रिझल्ट जो आहे आज आलेला आहे प्रशासक म्हणून सरकारने सरकार आमच्यासोबत आहे असं आम्हाला वाटते. तर या विजयाचा जल्लोष करण्यासाठी आज अ, सगळे आम्ही जे जेवढे लोक आहोत, पन्नास पन्नास प- एकावन्न लोक आहोत, ते संध्याकाळी अ, या ठिकाणी आम्ही येणार आहोत आणि त्या विजयाचा जल्लोष अ, करण्याचा प्लॅन आहे. नागरिक पण याच्यासोबत Dombivliचे काही नागरिक आहेत, अ, ते सुद्धा या जल्लोषामध्ये सामील होणार आहेत.